जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील इंग्लंडहून बोलतो. मित्रांनो, परवा नाशिक जिल्ह्यात विश्वप्रसिद्ध विश्वगुरू नरेंद्र मोदी यांची सभा झाली आणि या सभेमध्ये एका कांदा उत्पादक शेतकऱ्याने जोरात घोषणा देऊन मागणी केली की आमच्या कांद्यावर बोला. <clears throat> त्यावेळेला दोन गोष्टी झाल्या, तुम्ही जर नोट केलं असेल. मोदीजी थांबले आणि त्यांचा तो टिपिकल जेव्हा टेलिप्रॉम्प्टर थांबला होता त्यावेळेला जसा त्यांना मनस्ताप झाला होता, संताप झाला होता, तसा तो थांबल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर दिसला. आणि त्याच्यानंतर समोर जो मॉब बसलेला होता पुढच्या रांगांमध्ये, त्याने मोदी मोदी घोषणा द्यायला सुरुवात केल्या. आणि त्यानंतर एका पॉजनंतर मोदींनी जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की या अशा घोषणा जनतेला द्यायला भाग पाडलं, जनतेला उत्साहित केलं. आणि हे सगळं कशासाठी झालं तर ते जे कांदा उत्पादक शेतकरी मागणी करत होते ते सगळं दाबून टाकण्यासाठी, चिरडून टाकण्यासाठी. दुसरी एक घटना घडली की त्या घोषणा देणाऱ्या युवकाला, त्या तरुण शेतकऱ्याला पोलिसांनी पकडून तिथून बाहेर नेलं. मी विचार करत होतो, या सभेमध्ये जर वक्ता नरेंद्र मोदींऐवजी शरद पवार असते किंवा आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असते किंवा राहुल गांधी असते किंवा प्रियंका गांधी असत्या, तर ह्याच घटना अशाच झाल्या असता का? तर नक्कीच अशा झाल्या नसत्या मित्रांनो. कारण मी प्रियंका गांधींचं, राहुल गांधींचे बऱ्याच सभा बघितल्या, त्याच्यामध्ये प्रियंका गांधींनी तर एकाने जेव्हा टोकलं त्यांना तेव्हा त्या म्हणल्या की रुको, उनको बोलने दो, पूछो क्या पूछना है. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी प्रोसीड केलं. राहुल गांधी देखील असेच आहेत, ते समोरच्याला बोलू देतात, त्याचा मुद्दा लक्षात घेतात आणि त्याच्यावर उत्तर देतात. उद्धव ठाकरे देखील असेच आहेत, समोरच्यांचं बोलणं ऐकून घेतात, काय म्हणतात आणि त्याच्यावर मग रिॲक्शन देतात. आता मित्रांनो, हे जर वक्ते असते, समजा उद्धव ठाकरे तिथे असते, त्यांनी काय केलं असतं? नाशिकच्या सभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी सांगितलं असतं की थांबा रे, त्याला बोलू द्या, कोण आहे तो शेतकरी माझा, अशा स्टाईलमध्ये ते बोलले असते. त्यांनी त्याचा मुद्दा घेतला असता आणि तो मुद्दा त्यांना स्टेजवर सांगण्यात आला असता आणि त्यांनी या ना त्या पद्धतीने त्या शेतकऱ्याच्या मुद्द्याचं एक उत्तर दिलं असतं. त्याच्यावर काहीतरी त्यांनी सोल्युशन सांगितलं असतं की बाबा असं असं आहे, मला माहीत आहे, आम्ही असं प्रयत्न करतो आहोत, आम्ही असं करणार आहोत, असं काहीतरी त्यांनी उत्तर दिलं असतं. आणि दुसरी गोष्ट, जर पोलिसांनी पकडून त्याला सभेतून बाहेर काढलं असतं तर उद्धव ठाकरेंनी त्याला थांबवलं असतं, पोलिसांना त्यांनी आदेशच दिले नसते. आणि जय श्रीराम, हर हर महादेव, जय भवानी असल्या देवाच्या आणि आपल्या महापुरुषांच्या घोषणांचा उपयोग त्या शेतकऱ्याचा आवाज चिरडण्यासाठी उद्धव ठाकरेंनी किंवा शरद पवार यांनी किंवा प्रकाश आंबेडकरांनी किंवा राहुल गांधींनी किंवा कुठल्याही या सुज्ञ नेत्याने की ज्याला जनतेच्या प्रश्नांची जाणीव आहे, ज्याला फॅमिली कशी रन करते, समाजात अडचणी काय आहेत याच्या प्रश्नांची जाणीव राहिली असती, त्याच्याविषयी कळवळा राहिला असता, सिंपती असती, एम्पती असती, कम्पॅशन असती, तर यांनी या कुठल्याही नेत्याने हे केलं नसतं. पण नरेंद्र मोदींना यातलं काहीच नसल्यामुळे ते सरळ त्या शेतकऱ्याचा आवाज चिरडून करण्यासाठी त्यांनी जय श्रीराम, तुम्ही नीट पुन्हा पुन्हा ऐका तो व्हिडिओ. असा एखादा व्हिलन की ज्याला जेव्हा मुद्दा एखादा पटत नाही समोरच्याचा सभेतनं आलेला आणि तो चिरडून टाकायचा असेल तर तो लगेच देवाच्या, देशाच्या, भारतमातेच्या घोषणा सुरू करतो आणि त्याला चिरडून टाकतो. एकदम टिपिकल पिक्चरमधल्या व्हिलनने करावं तसं नरेंद्र मोदींनी केलं. हे कुठल्याही सहृदय, कुठल्याही कंपॅशनेट लीडरकडनं की ज्याला जनतेवर प्रेम आहे त्याने ते अपेक्षित नाही, परंतु हे मोदींकडनं अपेक्षित आहे. कारण मोदी हेच ते मोदी आहेत ज्यांनी नोटबंदीमध्ये शेकडो लोक मरू दिले, हेच ते मोदी आहेत ज्यांनी केवळ लॉकडाऊनच्या हाल होऊन हजारो लोक मारलेत, हेच मोदी आहेत की ज्यांनी कोविडमध्ये हाहाकार माजलेला असताना आपलं मंदिर प्रकरण, संसद प्रकरण हे सुरू ठेवलं. त्याच काळात त्यांनी 8,500 कोटीचे विमान विकत घेतलं स्वतःसाठी. हेच ते नरेंद्र मोदी आहेत आणि हेच मोदीच फक्त हे करू शकतात. बाकी कुठल्याही जो लोकाभिमुख नेता आहे, ज्याला लोकांच्या प्रश्नांची जाणीव आहे, त्याला हे शक्य नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणी.